नमस्कार मित्रांनो, आज श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ केंद्र औदुंबर यांनी एक अनोखं असं नियोजन केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराष्ट्रातून खूप सारे केंद्र या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी आणि श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी सर्व केंद्रातील लोक आज या ठिकाणी दाखल झालेली आहे. औदुंबर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ यांच्या मार्फत येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, असंख्य लोक या ठिकाणी श्री स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी व श्री दत्त गुरु महाराजांची सेवा करण्यासाठी या दत्तनगरीमध्ये दाखल झालेले आहे. येथे आल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन औदुंबरवासियांनी या ठिकाणी केलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात हा मोठा उत्सव या ठिकाणी आज साजरा होत आहे. चला तर आज आपण या संपूर्ण कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे किंवा कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे आज आपण पाहत आहोत. या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची देखील किंवा पाण्याचे देखील आज उन्हाचे असे कडक दिवस आहेत. अशा कडक उन्हाळ्यात देखील स्वामी समर्थांचे जे भक्त आहेत हे स्वामी समर्थ सेवा करत आहेत आणि स्वामींची ही जी सेवा आहे ही एक खूप वेगळ्या प्रकारची सेवा आहे. स्वामी समर्थ ह्या सेवेकरांमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा मी ऐकलेल्या आहेत आत्तापर्यंत. खूप छान असं स्वामी समर्थांचं केंद्र असतं आणि या केंद्रामधून वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टींमधून सेवा घडवून घेतल्या जातात. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे सेवेकरी स्वामी समर्थांची सेवा करत असतात आणि ही सेवा करत असताना प्रत्येक सामाजिक भान जपत किंवा प्रत्येक गोष्टींचा चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून ही सेवा या ठिकाणी होत आहे. तुम्ही बघू शकता, श्रीसूक्त असू दे, शंकर महाराजांचे मंत्र असू देत, गुरुमाऊलींनी खूप छान पद्धतीने लोकांना पटवून दिलेले आहेत. आणि या दत्तभूमीमध्ये म्हणजे औदुंबर या ठिकाणी या पवित्र अशा भूमीमध्ये आज गुरुमाऊलींचं स्वागत खूप भक्तिभावाने आणि मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सर्व भक्त स्वामी गुरुमाऊलींचे या ठिकाणी स्वागत करत आहेत. बघू शकता स्क्रीनवरच आत्ता गुरुमाऊली नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणामधील दिंडोरे या गावावरून स्वामी आज या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि कराडमधून येथे या दत्तभूमीमध्ये श्री गुरुमाऊली यांचं आगमन या ठिकाणी झालेले आहे. आणि गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी, गुरुमाऊली दिसावे यासाठी सर्व भक्त कशा एका लाईनीमध्ये उभे राहिलेले आहे तुम्ही बघू शकता. हे सर्व जे सेवेकरी आहेत एक वेगळ्या प्रकारची साखळी करून आणि भगिनी ज्या आहेत ह्या आपल्या महाराष्ट्रातून आलेल्या ज्या भगिनी आहेत, हे जे स्वामी समर्थांचे सेवक आहेत ते खूप छान पद्धतीने या ठिकाणी स्वामींचं स्वागत करण्यासाठी येथे उभे राहिलेले आहे. अलोट असा जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. या दत्तभूमीमध्ये, या पावन दत्तभूमीमध्ये खूप सुंदर असा अविस्मरणीय सोहळा पाहण्यासाठी आम्ही देखील पुण्याहून या ठिकाणी आलेलो आहोत. मी खूप ठिकाणी पाहिलेलं आहे, गाड्यांमध्ये देखील नावं वाचली, आरग, बेडग, विटा, मायनिंग, सांगली जिल्ह्यामधील कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी दाखल झालेले आहे. स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र मधून जे भाविक भक्त आहेत या ठिकाणी आलेले आहेत. खूप वेगवेगळ्या MH 50, MH 14, MH 10, MH 11, MH 1, 2, 3 हे मुंबई या ठिकाणाहून देखील गाड्या या ठिकाणी आलेल्या आहे. ही दत्तभूमी जी आहे, संपूर्ण दत्तभूमी या ठिकाणी गुरुमाऊलींना पाहण्यासाठी आसुसलेली आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी स्वामी गुरुमाऊलींचं इथे येणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, आतुरता आपली शिगेला लागलेली असताना स्वामींचं येथे पदार्पण होणं हे खरंच एक अमृतगोड अनुभव असतो असं म्हटलं जातं. आणि स्वामींच्या स्वागतासाठी लहान मुलं देखील कशा पद्धतीने नटलेली आहे बघू शकता. महिला वर्गांनी खूप छान पद्धतीने तयार केलेली आहे आणि भिलवडीवासियांनी खूप सुंदर पद्धतीने नियोजन केलेलं आहे. खासदार, आमदार हे सर्व देखील या ठिकाणी स्वामींच्या दर्शनासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता VIP section आणि स्टेजवरील या ठिकाणची व्यवस्था खूप सुंदर पद्धतीने केलेली आहे. आणि स्वामींचं आगमन या दत्तभूमीमध्ये झालेलं आहे. आणि स्वामींचा गजर कशा पद्धतीने करतात तुम्ही बघा. हे जे लहान चिमुकले आहेत, पोलीस यंत्रणा खूप मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे. पोलिसांनी देखील आपल्या डोळ्यामध्ये स्वामींना पाहण्यासाठी त्यांचे देखील डोळे आसुसलेले आहेत. पोलीस बांधव आपले कर्तव्य बजावत असताना स्वामींचं देखील दर्शन कशा पद्धतीने होईल याची त्यांना ओस लागलेली आहे. आणि या ठिकाणी बालचिमू खूप सुंदर पद्धतीने दिंडी घेऊन आपल्या स्वामी गुरुमाऊलींचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आले. आणि स्वामींना पाहण्यासाठी एवढी गर्दी जमलेली असल्यामुळे स्वामींची गाडी या ठिकाणी डिरेक्टली स्टेजपाशी आणण्यात आलेली आहे. चला तर बघा, सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वामींना जणू काही हा एक स्वर्गवासी सोहळा आहे असं या ठिकाणी वाटत आहे आम्हाला. खूप सुंदर पद्धतीने नियोजन या सांगलीकरांनी, भिलवडीकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हा सोहळा पाहण्याचं भाग्य या ठिकाणी आम्हाला लाभलं, हे खरंच स्वामी समर्थांचीच कृपा आहे. आणि असा भक्तिमय सोहळा पाहिल्यानंतर सर्वांच्या मनामधील दुःख, द्वेष, भावना, जाती पातीपासून दूर असं एक वेगळं वातावरण कसं असतं हे पाहायचं जर खरंच असेल तर अशा सोहळ्यांमध्ये नेहमीच भक्तिभावाने आपण सहभागी झालं गेलं पाहिजे. आणि स्वामी आता या ठिकाणी दाखल झालेले आहे. बघू शकता खूप अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि अशा गर्दीमध्ये स्वामींचं स्वागत खूप छान पद्धतीने या ठिकाणी भिलवडीवासियांनी केलेलं आहे. संपूर्ण सोहळा आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत. आणि गुरुमाऊली हे आम्हाला स्वामीप्रमाणेच आहेत. गुरुमाऊलींची जी सेवा आहे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये स्वामींचं नमन, चिंतन आणि गुरुदत्ता सर्व देवांचं महत्त्व, सर्व देवांपाशी असणारी जी संस्कार आहेत हे स्वामी समर्थ बैठकीमध्ये राबवले जातात. आणि खूप छान पद्धतीने समाधान, एखाद्याला समाधान मिळवायचं असेल तर खरंच स्वामींची भक्ती करावी असं म्हटलं जातं. आणि हेच शिकवण्याचं काम आपले गुरुमाऊली हे करत असतात. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये गुरुमाऊलींना मानलं जातं आणि माऊलींचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि चला तर आज बघूया माऊली आपल्या सांगलीवासियांना किंवा दक्षिण भारतात, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला काय संबोधतात आणि आपल्याला काय ज्ञान देण्याचं काम माऊली करतात हे आपण पाहणार आहोत. चला, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी गुरुमाऊलींची भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळा या ठिकाणी आयोजन खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. आणि स्वामी आपल्या त्यांनी स्नान ग्रहण केलेलं आहे, स्थानग्रहण केलेलं आहे आणि संपूर्ण भक्तिभावाने पावन झालेली ही जी दत्तभूमी ही भक्तिमय झालेली आहे. आणि या भक्तिमय झालेली भूमी पाहण्यासाठी खूप सुंदर अशा पद्धतीने रांगोळी या ठिकाणी रेखाटण्यात आलेली आहे. कांदे या गावची एक कन्या या ठिकाणी तिने ही रांगोळी काढलेली आहे. शिराळा, बत्ती शिराळा या ठिकाणी खूप केंद्रातील लोक या ठिकाणी भेटण्यात आलेले आहे. गुरुमाऊलींचं दर्शन एवढ्या जवळून घेणं आणि हा अविस्मरणीय सोहळा जवळून अनुभवणं हा खरंच एक वेगळं अनुभव आहे. आणि खूप नशीबवान लोक आहोत आपण की स्वामींना जवळून पाहण्याचा किंवा त्यांच्या सान्निध्यात या स्वामी सेवा करण्याचा जो योग आहे तो खूप वेगळा असतो. या दत्तभूमीमध्ये ही जी भक्तिसागराने भरलेली जी नगरी पाहण्यात येते, तुम्ही बघू शकता खूप 3-4 लाख लोक असतील. ही खूप छान पद्धतीने स्वामींचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. सर्व महिला वर्ग आता औक्षण करत आहे स्वामींचं आणि स्वामींचं औक्षण केल्यानंतर स्वामी आपल्याला खूप छान पद्धतीने संबोधणार आहेत आणि खूप छान पद्धतीने मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. बघू शकता वरुण राजा देखील या स्वामींच्या दर्शनासाठी आलेला आहे. ढग असे छान भरून आलेले आहेत आणि अशा गार वाऱ्यामध्ये स्वामींची पूजा या ठिकाणी होत आहे. गुरुमाऊली खरंच एक स्वामींचे अवतारच आहेत. गुरुमाऊलींची सेवा करणं म्हणजे खूप भाग्यवान. स्वामी समर्थांच्या बैठकीमध्ये खूप असाधारण महत्त्व असं आहे. संपूर्ण शांतता प्रस्थापित कशी करायची, आपण आयुष्य जगत असताना आपण कुठे लीन झालं पाहिजे हे स्वामी समर्थ बैठकीमध्ये सांगितलं जातं. आणि सर्व मंत्रांचा जप करत करत स्वामींची भक्ती कशी केली जाते, महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या गोष्टींचे ज्ञान प्रस्थापित केले पाहिजे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितल्या पाहिजे या ठिकाणी, हे सर्व स्वामी सांगणार आहेत. आणि खूप छान पद्धतीने हा सोहळा आम्ही आज अनुभव घेत आहोत. सर्व मीडिया आहे, सर्व राजकारणी आहेत, सर्वांनी या ठिकाणी दाखल होऊन श्री गुरुमाऊलींचे या ठिकाणी दर्शन घेत आहेत. तुम्ही बघू शकता, स्वामी संबोधत आहेत.
हे परम पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय हे अशक्य आहे.
या ठिकाणी खासदारांचं, आमदारांचं देखील स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि असाच आमचे लॉग तुम्ही पाहत जा आणि याचा अनुभव घेत जा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. Good bye.